तर त्या विषयात नाही परंतु मी या प्रकरणीच्या ज्यांची भेट घेण्यासाठी आलो खूप घटना अमानुषपणे मारहाण करून पोलिसांकडून त्यांचा जीव घेण्यात आला असं कुटुंबाचं म्हणणं आहे ही मात्र राज्याला शोभणारी गोष्ट नाही जर कुटुंब सांगतंय की मारहाणीनं मृत्यू झालाय तशा पद्धतीचे रिपोर्ट पण आहे आणि मग तसं जर असताना जर पोलिसांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असतील तर ही चांगली बाब नाही आहे ही मुख्यमंत्र्यांसाठी या राज्यासाठी चांगली बाब जे झालं असेल काय झालं असेल त्या विषयापेक्षा आज जर तुमचे पोलीसच लोकांना मारून टाकत असतील तर तुम्ही त्यांना पाठिशा नाही घातला पाहिजे कुटुंबाला न्याय मिळाला त्याच्या जेवढ्या मागण्या त्या सगळ्या मागण्यांना न्याय मिळाला हे बघा मुख्यमंत्र्यांनी ना सरळच तुम्ही जर पालकत्व स्वीकारलं तर तुम्हाला त्या कुटुंबाला न्याय द्यावा लागणार आहे त्यांच्या सगळ्या मागण्या जी तुम्हाला मान्य करावं लागतील आणि आम्ही त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत त्यांच्यासोबत कारण जर पोलिस माणसाला मारूनच टाकायला लागले तर हे तुमच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून एक लाजिरवाणी गोष्ट आता तुम्ही कोणाला पाठीशी घालावं कोणाला नाही घालावं हे तरी तुम्हाला कळायला पाहिजे कारण पालक तुम्ही आता जरी काही नुकसानी पण झाले पण सरकारने दिल्या पाहिजेत त्यांना कारण आणि ह्या कुटुंबाचं तर एवढं नुकसान झालंय एवढी हानी झाली अरे बाप ते सांगताना अंगावर काटे त्याला त्याच्या अंगावरचे वळ बघितले भयंकर परिस्थिती केली जर पोलिसच आता कोण करायला लागले राहुल गांधी येऊन गेले शरद पवार येऊन गेले अजित पवार सोडलं तर दुसरं सत्ताधारी नाही की ज्यांच्याकडून एस टी लागली न वाहन अन्न सन लागला त्यांना गरीब माणसं आहेत ती येता नाही गरिबाच्या गरीबाच्या यायला त्यांना वेळ लागतो कारण इथं परभणीपर्यंत एसट्या बंद आहेत ना सात आठ दहा वर्ष झाले एसट्या लागत नाहीत मंत्रालय इकडे यायला कारण गरीबाची गरज नाही गरीबाची फक्त मतदानापुरती गरज आहे मधल्या काळात नाही पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सांगतो या जाला है। की ह्या कुटुंबावरती खूप आघात झालाय आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा है। जीव त्याच्यात गेला आणि जर पोलिस जीव घेणार असली तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे सगळेचे सगळे मध्ये टाकले पाहिजे याचा छडा लावला पाहिजे त्यांच्या सगळ्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजे तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतय त्याचा अटॅक मृत्यू झाला तर हे शक्य नाही कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झालाय हे अवघड आहे मुख्यमंत्र्यांसाठी मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणत आहे अटॅक मध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट की त्यांचा मारहाणी झाला आणि ते वळ सांगतात ना पण ते इतके वळ आहेत त्या अंगावर त्यांच्या त्याच्यातलं एक लय भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला त्यावेळेस पोलिस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायची आणि मग त्याला मारायची आणि इतकं मारायचे आणि मग ते आरडून उरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरलं का पोट तुझा म्हणजे मुख्यमंत्री साहेब ही घटना भयंकर आहे बरं तुम्ही याच्यावर लक्ष घाला ते कोण होते काय होते कारण कुटुंब सांगताय म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगताय जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल गांभीर्यानं घ्या